चिंतामणी राऊत यानं गोल्ड मेडल पटकवल्यामुळे त्याचं पुण्याच्या शेवाळेवाडीमध्ये भव्य अशी मिरवणूक काढून स्वागत करण्यात आलं आणि याचंच औचित्य साधत आम्ही त्याचे वडील बाळासाहेब राऊत यांच्याशी संवाद साधलाय. पाहूया तोच खास संवाद.
नमस्कार, मी ऋषिकेश शेलार. आपण पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज आणि आपण सध्या शेवाळवाडी फाट्यावरती आहोत आणि चिंतामणी राऊतची नुकतीच आशियाई स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे आणि त्याचे वडील या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, बाळासाहेब राऊत. बाळासाहेब, खरं तर ही घटना खरं तर आपल्या सगळ्यांसाठी आनंददायक आहे. काय सांगाल, चिंतामणीचं हे यश खरं तर महाराष्ट्राला आता सध्या खुणावत आहे?
चिंतामणी एक स्पेशल चाइल्ड आहे की हे सगळ्या स्पेशल चाइल्डच्या पालकांना 100% प्रेरणा देणारी गोष्ट आहे की स्पेशल चाइल्ड म्हणून घरात ठेवणं किंवा हे ठेवणं असं काय होऊ शकत नाही. स्पेशल चाइल्ड ही देशासाठी एक राष्ट्रगीत म्हणून आम्ही जे काही खेळून आलो की एशियन चॅम्पियनशिप 26 देश होते, त्याच्यात 26 देशांचे खेळाडू होते. त्या खेळाडूत आपल्या चिंतामणीने गोल्ड मेडल घेतलेलं आहे. गोल्ड मेडल घेतल्यानंतर जे काय राष्ट्रगीत लागतं किंवा जे काय 26 देशाला राष्ट्रगीत होतं आणि उभं करणं ती अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि सगळ्यांनी जर प्रयत्न केला, सगळ्यांनी जर हे केलं तर ती स्पेशल चाइल्ड जड वाटणारी गोष्ट नाही आहे. ती 100% असाच स्वतःला एक अभिमान निर्माण करणारी गोष्ट आहे.
निश्चितच एक वडील म्हणून तुम्हाला असं कधी वाटलं होतं की चिंतामणी गोल्ड मेडल घेऊन येईल? काय तुमच्या भावना आहेत?
असं वाटलं नव्हतं, आम्ही ठरवलं होतं की जी काय आहे तर आम्ही 100% ऑलिम्पिक खेळणार आहे 2026ला. 2026ला आम्ही गोल्ड मेडल आणणार आहे. गोल्ड मेडलचं किंवा ऑलिम्पिकचं जे रेकॉर्ड आहे, आम्ही नॅशनलच्या ज्या मॅचेस झाल्या काशीपूरमध्ये त्याच्यामध्ये 100% आम्ही क्रॅक केलेलं आहे ते रेकॉर्ड. आम्ही 100% गोल्ड मेडल आणणार आहे. 2026ला जे ऑलिम्पिक होणार आहे अमेरिकेत, ते आम्ही 100% घेऊन येणार आहे.
निश्चितच आता आपण या ठिकाणी बघितलं की चिंतामणीचे वडिलांनी या ठिकाणी जी भावना व्यक्त केलेली आहे, अतिशय मेहनत करून चिंतामणीने या ठिकाणी गोल्ड मेडल मिळवलेलं आहे आणि या ठिकाणची सगळी लाईव्ह दृश्य आपल्याला स्टार महाराष्ट्र न्यूज दाखवतोय. यासह वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. रहा परिपूर्ण बातमीसोबत, इतरांपेक्षा एक पाऊल नेहमी पुढे.